नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषिदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील फुल फुल उत्पादक शेतकरी आहेत. त्यामध्ये शेतकरी गुलचडी असेल, गुलाब असेल, अस्टर असेल, झेंडू असेल किंवा शेवंती असेल, भरपूर अशा फुलपिकांची लागवड करत असतो. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या समस्या येतात. फुलछडी पीक असेल किंवा अदर कोणती फुलं असतील, त्याच्यामध्ये मेजरली फुटव्यांची संख्या मेंटेन करणं किंवा त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन करणं, त्यामध्ये पाणी व्यवस्थापन असेल किंवा फवारणीचं व्यवस्थापन असेल, त्यामध्ये शेतकऱ्यांना ते जिकिरीत जातं. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जे नवीन किट आले आता माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की सदाबहार फ्लावर स्पेशल किट, Bhumi Agrolifescience हे जे किट आलेलं आहे, तर हे किट गेली पाच ते सहा वर्ष यामध्ये रिसर्च चांगला केलेला आहे आणि रिसर्च करून ते मार्केटमध्ये हे किट उपलब्ध कंपनीने केलेलं आहे. खरं तर काय होतं की गुलछडीसारखे पीक असेल, तुमचा गुलाब असेल, ॲस्टर असेल, झेंडू असेल, शेवंती असेल, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना खत व्यवस्थापन जमत नाही. आणि महत्त्वाचा विषय आला की बाबा जर तुमचं खत व्यवस्थापन तगडं असेल तर तुमचं जी उत्पन्न येणार आहे, उत्पन्न शेतकरी मित्रांनो चांगलं येत असतं. आता सदाबहार फ्लावर्स किट महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला उपलब्ध होणार आहे. म्हणजे अगदी तुम्ही कोणत्या खेड्यात राहत असाल, काही सिटीमध्ये, सिटीजवळ काही लोक राहतात. बऱ्याच वेळा काय होतं शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा जे औषधं असतात ते औषधं उपलब्ध होत नाहीत. पण हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना घर बसल्या मागवता येणार आहे. म्हणजे जरी तुम्ही जालन्यामधील असतील, काही शेतकरी सोलापूरमधले आहेत, काही शेतकरी सांगलीचे आहेत, काही शेतकरी कोल्हापूरचे आहेत. पण दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट परचेस करणार आहे त्यांच्यासाठी जर शेतकऱ्यांची गुलछडी असेल तर गुलछडीचं पूर्ण शेड्यूल आपण त्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट शेतकऱ्यांना देणार आहे. म्हणजे जे शेतकरी हे किट परचेस केल्यानंतर त्या किटामध्ये आपण शेड्यूल देणार आहे. म्हणजे तुमची जर गुलछडी असेल तर गुलछडीमध्ये खत व्यवस्थापन कसं करायचं, त्याच्यामध्ये वेळोवेळी आपले व्हिडिओ येणार आहे. दर आठवड्यातून दोन ते तीन व्हिडिओ आपण त्यामध्ये टाकणार. जसं सीझन, जसं तुमचं क्लायमेट बदलतं, जसं हंगाम बदलणार त्यानुसार आपण शेड्यूलमध्ये बदल सुद्धा करणार आहे. प्लस त्यावर व्हिडिओ आपण अपडेट करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढून देणार आहे. म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगतात हे खतं सोड, तेच खतं सोड, पण प्रॉपरली फुलशेतीमध्ये गुलछडीमध्ये फुटासाठी कोणती खतं वापरायची, गुलाबामध्ये दांडी लांब होण्यासाठी गुलाबामध्ये फुटासाठी कोणती खतं वापरायची, आणि जर तुमच्या मार्केटमध्ये गुणवत्ता चांगली असेल आणि जर उत्पादन भरपूर निघलं, म्हणजे बाजार बाजार तुमचा कमी सापडू द्या, पण जर तुमचं उत्पादन भरपूर निघलं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला फुलशेती नक्कीच परवडते. त्यासाठीच जवळजवळ अगदी चार ते पाच वर्ष झालं ह्यामध्ये अभ्यास चालू होता किंवा किट डेव्हलप करताना त्याच्यामध्ये कोणकोणती संजीवक वापरली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जी खतं वापरता त्यामध्ये तुमचा एन पी के असेल, म्हणजे बरेच शेतकरी बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, ड्रिपने सोडतात तरी फुटव्यांची संख्या मला अशी मेंटेन होत नाही. पण ह्या किटीमध्ये ह्या किटामध्ये काय केले, काही संजीवक वापरले. ऑलरेडी तुमच्या वनस्पतीमध्ये संजीवक आहे, त्यामध्ये तुमचा अमिनो ऍसिड असेल, जिब्रेलिक ऍसिड असेल, फॉलिक ऍसिड असेल, फुलविक ऍसिड ऑलरेडी तुमच्या वनस्पतीमध्ये उपलब्ध आहेत. पण काय होतं की त्याला चालना देण्याचं काम ही संजीवक करत असतात आणि संजीवक <clears throat> सोडल्याने जमिनीमध्ये तुमची फुटव्यांची संख्या मेंटेन होणार आहे चांगली. दुसरी गोष्ट, तुमची जी वाढ आहे वाढ चांगली होणार आहे. आणि एकदा फुटवा भरपूर भेटला आपल्याला की आपल्याला जे उत्पादन आहे, हे क्वालिटी उत्पादन शेतकरी मित्रांनो चांगले भेटणार आहे. मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल वेळोवेळी शेतकऱ्यांसाठी अगदी दोन ते तीन वर्ष शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मी गुलछडीमध्ये आतापर्यंत वीस ते पंचवीस व्हिडिओ बनवले. त्यामध्ये खत व्यवस्थापन सांगितलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की मी सांगितलेली खतं बऱ्याच वेळा उपलब्ध होत नाहीत, पण काही संजीवक मी सांगत असतो ते उपलब्ध होत नाहीत. त्यासाठी आपण काय केले की बाबा एकाच किटामध्ये फोर इन वन, म्हणजे काय केलं की शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा मी सांगितलेली औषधं भेटत नाही. त्या हिशोबाने आपण काय केलं की एक किट कंपनीने डेव्हलप केलं आणि त्या किटामध्ये काही संजीवक असते, संजीवक टाकली, जेणेकरून एकदा सोडल्यानंतर त्यामध्ये संजीवक सुद्धा सोडायची, त्यामध्ये एनपीके कशी वापरायची, त्यामध्ये जीवाणू खतांचा वापर कसा करायचा, त्यामध्ये सल्फर कधी वापरायचं, त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन कधी द्यायची, संपूर्ण शेड्यूल आपण या किट किटाबरोबर देणार आहे. आणि शेतकऱ्यांना फ्री ऑफ कॉस्ट फुल उत्पादक शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे तुम्ही कधी सुद्धा माझ्या नंबरवर फोन करू शकता. अगदी तुम्हाला काही तुम्ही किट परचेस केल्यानंतर तुम्हाला काही अडचणी आल्या, त्यामध्ये कोणती खतं वापरायची, कोणत्या फवारणी करायची, वेळोवेळी मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल तुमच्यासाठी काम करतोय आणि यापुढे सुद्धा कंटिन्यू आपलं त्यामध्ये काम वाढत जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> मार्केटमध्ये बरीचशी औषधं उपलब्ध आहेत, पण सदाबहार फ्लावर स्पेशल जी किट काढलेली कंपनी, अतिशय सुंदर रिझल्ट आहे. त्यामध्ये तुमचा गुलाबाला त्या ट्रायल झालेले आहेत, गुलछडीमध्ये त्या ट्रायल झालेल्या, नंतर तुमचा झेंडूमध्ये कापरी असेल, सर्वच फुलपिकामध्ये त्या ट्रायल झाल्या आणि अतिशय सुंदर रिझल्ट आले. चांगला प्रोडक्ट हा कंपनी डेव्हलप केलेला आहे. त्या त्याचबरोबर परफेक्टली लोकांना शेड्यूल फॉलो करायला लावणार आहे. म्हणजे तुम्ही खतं कशी वापरायची, त्यामध्ये वेळोवेळी आपले व्हिडिओ येणार आहेत, वापसा कंडिशन जमिनीची चेक कशी करायची, कोणत्या हंगामामध्ये कोणती जी खतं वापरली तर फुटव्यासाठी कोणती खतं वापरली जा गेली पाहिजे, त्यामध्ये वाढीसाठी, फुगवणीसाठी, म्हणजे बरेचशी जे मार्गदर्शन आहे. मेमाणे कृषीत आपण पहिले बरेचसे व्हिडिओ बनवलेत, त्यामध्ये ग्राउंड लेवलचा काही पाच ते सहा वर्ष आपला फुलशेतीचा अनुभव असेल आणि त्या हिशोबाने ह्या किट कंपनीने डेव्हलप केल्यानंतर त्याचा ट्रायल भर बऱ्याचशा ठिकाणी घेतल्या गेल्या आणि रिझल्ट आल्यानंतर शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना डायरेक्ट घरपोच सेवा कंपनी उपलब्ध केली. अगदी.